भाऊबीज स्पेशल रांगोळी करून आम्ही निघालो काल मार्केटमध्ये. यवतमाळमध्ये शॉपिंग नाही केली तर कसं होईल? आम्ही सगळ्या मैत्रिणी शॉपिंगला. बघा, आधी गेलो स्टेशनरीमध्ये, छान प्रकारे सामान घेतलं. कोणी हे घे, ते घे, त्यात माझ्या मुलाची अशी मस्ती चालूच होती. त्यानंतर घेतलं भाऊबीजेसाठी सामान, ब्लाऊज पीसेस, रुमाल असे छान छान वेगवेगळे मस्त दाखवले. ब्लाऊज पीसमध्ये तर खूपच व्हरायटी होती. बघा किती छान छान प्रकारचे ब्लाऊज पीसेस होते. कोणी टॉवेल घेतले, कोणी ब्लाऊज पीस घेतले. अशा प्रकारे आम्ही शॉपिंग केली. बघा, हे आहे दत्त चौक, यवतमाळमधील फेमस रोड. दत्त चौकमध्ये अनेक प्रकारचे ड्रेसेस वगैरे, तुम्हाला प्रत्येकच प्रकारचे जे पाहिजे ते ड्रेसेस वगैरे अवेलेबल आहे. त्यानंतर अरहनची बघा अशा प्रकारे मस्ती चालू होती. याला कशाचा हसा आहे काही माहीतच नाही, <laughs> पण याचं चालू होतं असं मधामधात <laughs> हसणं, माझा लाड करणं. बघा कशा प्रकारे तो चालू आहे त्याची मस्ती. कुठे गेलं का त्याला असा माझा लाड येतो बघा. त्यानंतर मस्त गुपचूप खाल्ले. गुपचूप खाऊन निघालो आम्ही आमच्या घराच्या रोडला. मस्त काल आमचा दिवस अशा प्रकारे छान गेला. सगळ्या मैत्रिणी एकत्र आलो, मस्त गप्पा वगैरे, शॉपिंग आणि त्यानंतर निघालो घरी जायला. कसा वाटला आजचा मिनी व्लॉग कमेंट करून सांगा. बाय.